इथं आपण 1 किलो बाजरी स्वच्छ धुवून 3 दिवसांसाठी भिजत घालणार आहोत. बाजरी मोजून घ्यायची आहे 1 किलो. तुम्हाला कमी हवी असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. मी इथं 1 किलो बाजरी घेतलेली आहे. आपण स्वच्छ 2 पाण्यात धुवून घेणार आहोत. हे आपण आता स्वच्छ धुवून घेतली आहे. हे वरवर आपलं सगळं खराब बाजरी वगैरे निघून जाईल आपलं. असं 2 पाण्यात भिजवून आपण त्याच्यामध्ये बाजरी भिजेल एवढं पाणी घालून ठेवणार आहोत. जग लावून द्यायचं. आणि आता आपण याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून भिजल्यावर सुद्धा असं वर एवढं एवढं राहील एवढं पाणी घालून आपण हे 3 दिवसांसाठी तसंच ठेवणार आहोत. तिसऱ्या दिवशी काढायचं आहे. पुढची प्रोसिजर मी सांगेलच. आपण बाजरी 2 दिवस पाण्यात भिजत घातली होती. रोज पाणी बदलायचंय बाजरीचं. असं 2 दिवस भिजत घालायचंय. तिसऱ्या दिवशी पण भिजू द्यायची आणि तिसऱ्या दिवशी संध्याकाळी बाजरी आपल्याला पाण्यातून काढायची आहे. बाजरी आपण पाण्यातून काढली आहे, भिजली ती, पण आपण गहू कसे दाबतो तेव्हा त्याचं भिजल्यानंतर चीक बाहेर येतो, तसं बाजरीचं येत नाही. आपल्याला असं वाटतं भिजली आहे की नाही, पण 3 दिवस बाजरी भिजत घातल्यानंतर ती कडक जरी असली तरी ती भिजलेली असते. ती आता आपण मिक्सरमध्ये थोडं थोडं जसं पाणी लागेल तसं वापरून बारीक करून घेऊ. आपण 2 दिवस बाजरी भिजवली आहे आणि तिसऱ्या दिवशी संध्याकाळी बाजरी बारीक करायला काढणार आहे. आता आपल्याला बाजरी ही लगेच बारीक होते भिजलेली असल्यामुळे. आपल्याला लागेल तसं पाणी टाकून आपण हे बारीक करून घेऊया चीक. आता आपण जसं लागेल तसं पाणी घालून बाजरी बारीक करून घेऊ. आपण एका पातेल्याला असं सुती कापड बांधून घेणार आहोत. हे मी सुतळीने बांधून घेत आहे, म्हणजे ते निसटत नाही गाळत असताना. पक्क बांधून घ्यायचं आहे आपण. आणि आता आपण बारीक केलेला चीक त्याच्यामध्ये थोडा थोडा करून टाकणार आहोत आणि गाळून घेणार आहोत. आता आपण असा हा चीक बारीक करून घेतला आहे, ते लगेच बारीक होतो.
तो आपण आता पातेल्यावर टाकून गाळून घेणार आहोत. हा पण चीक गव्हासारखा फार चिकट नसतो, पटकन गाळून होतो. रव्याचा याच्यापेक्षा जरा लवकर होतो, पण ह्याला पण असं फार वेळ नाही लागत. गहू जे असं भिजून आपण करतो तेव्हा तेवढा वेळ नाही लागत, हा पण पटकन गाळून होतो. फक्त बाजरी आपण 3 दिवसांपेक्षा जास्त नाही भिजवायची आहे. 2 दिवस भिजवली की तिसऱ्या दिवशी आपल्याला बाजरी पाण्यातून काढायची आहे आणि बारीक करून अशी गाळून घ्यायची आहे. मग चीक गाळून घेतल्यानंतर रात्रभर आपल्याला तसाच ठेवायचा आहे. गाळून घेतल्यानंतर आपण पुढे काय करायचं ते बघूया, ते मी दाखवणारच आहे. हा पण चीक खायला खूप छान लागतो आणि त्याचे खारोडे सांडगे पण छान होतात. थोडंसं पाणी घालायचं आपण त्याच्यावर, म्हणजे हे राहिलेलं पण चीक आपला छान गाळला जातो, लगेच गाळला जातो. असं थोडं थोडं पाणी टाकून टाकून आपल्याला गाळायचं आहे ते. आणि हे वर जे उरतं आपलं चोथा, तो पण असा व्यवस्थित दाबून घ्यायचा, हाताने पिळून घ्यायचा आहे. असं छान पिळून घ्यायचं आहे. आता हे याच्यामध्ये काही शिल्लक नाहीये, याच्यातला चीक सगळा निघाला आहे, हे आता आपण टाकून देणार आहोत. असं थोडं थोडं करून आपण सगळा बारीक केलेल्या बाजरीचा चीक गाळून घेऊ. आता आपण ही सगळी बाजरी बारीक करून त्याला कापड बांधून सगळं चीक गाळून घेतला आहे. ह्याला आता आपण गव्हाच्या चिकाला कसं आपण तुरटी फिरवून ठेवतो तसंच 3-4 वेळे तुरटी फिरवायची आहे आणि रात्रभरसाठी हा चीक आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आपण एक कढई ठेवली आहे गॅसवर गरम करायला. जेवढा चीक होता तेवढा मोजून घेऊन आपण तेवढंच पाणी घेतलंय गरम.
या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण लसूण आणि जिरे बारीक करून घेऊ. हा चीक तिखट असतो, कुरडईचा चीक सारखा सपक नसतो. ह्याच्यामध्ये सर्व मसाले असतात. त्याच्यामध्ये लसूण, जिरे आपण ठेचून घेणार आहोत. हा चीक एकदम छान टेस्टी लागतो खायला. त्याच्यामध्ये तिखट, मीठ, ओवा, जिरे, तीळ, कोथिंबीर, लाल तिखट, हळद हे सगळं घालायचं असतं आपल्याला. हा पण चीक सांडग्याचा जरी असला तरी हा पण चीक खायला खूप छान लागतो. असा पण आपल्याला चीक खाता येतो तो. आता सकाळी आपल्याला चीक करायला घ्यायचा आहे. हा चीक खाली तळाशी छान बसला आहे. आपल्याला वरवरचं पाणी काढून घ्यायचं आहे हळूच. याचं पण तसंच हळूहळू काढायचं आहे. चीक यायला लागलं की आपल्याला पाणी काढायचं बंद करायचं आहे. थोडं थांबून आपल्याला वरवरचं पाणी जर अजून आलं तर आपण ते पण काढून घेऊ. थोडा वेळ थांबायचंय, परत चीक खाली बसतो आणि असं वरवरचं पाणी आपलं निघतं. आता आपण थांबूया. आता हा आपला चीक खाली कसा बसलाय ते बघू. खाली चीक बसलेला असं आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. असं घट्ट बसतो, छान हलवून घ्यायचं आहे. आणि जेवढा आपला हे चीक आहे तेवढंच आपल्याला पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचंय. एक पातेल्यात आपण गरम पाणी करून घेऊया. आपण एक कढई ठेवली आहे गॅसवर गरम करायला. त्याच्यामध्ये उकळीचं पाणी घ्यायचंय गरम केलेलं. पाण्याला चांगली उकळी आली. आता आपण त्याच्यामध्ये ओवा टाकणार आहोत. ओवा हातावर चोरून टाकायचा आहे.
तीळ, ओवा टाकल्यामुळे चव तर छान येतेच, पण पचायलाही ते हलकं होतं. तीळ पण पौष्टिक असते म्हणून तीळ पण टाकायची आहे, चव पण छान येते तिळाने. थोडे जिरे आपण याच्यात टाकले होते लसूण कुटताना, थोडे जिरे असे टाकायचे. आपण लसूण आणि जिऱ्याची जी पेस्ट केली होती ती टाकायची आता. याला लसूण भरपूर असला की खूप छान लागतो, भरपूर लसूण टाकायचा आहे कुटून. तसेच आपण याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकणार आहोत, 2 चमचे लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला जसं तिखट खातात त्यानुसार कमी जास्त करू शकतात. हा तिखट छान लागतो चीक. आणि चवीनुसार मीठ. हे छान आपण हलवून घेऊ एकदा, म्हणजे सगळं मिक्स होईल. आपण त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालणार आहोत. आता हे आपण ढवळत ढवळत राहायचं एकसारखं. आता हे घट्ट व्हायला लागलंय हळूहळू चिकासारखं, ते अजून पण घट्ट होईल जरा वेळाने. ह्याला पण एक सारखं आटत राहायचंय, अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही आपल्याला. एक सारखं हटत सगळीकडनं छान त्याचं हलवून घ्यायचंय. आणि एकदा पूर्ण हटून झाल्यानंतर मग आपल्याला बारीक गॅस करून त्याला छान वाफ येऊ द्यायची आहे. ह्याचा पण असा रंग बदलतो, छान असा चकाकी येते त्या पिठाला, तेव्हा आपण समजायचं की आपला चीक झाला म्हणून. अजून याला बराच वेळ आहे.
आता आपण याला झाकण ठेवून बारीक गॅसवर एक 5 ते 7 मिनिट छान वाफ येऊ देऊ. थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल असंच टाकायचंय कच्चं. आणि आता आपण तो चीक थोडा थोडा ओतत हटून घेणार आहोत. गव्हाचा चिकासारखा पण हा पण चीक हळू अगोदर पातळ वाटतो, पण नंतर लगेच घट्ट होतो. एकसारखं ढवळत राहायचंय चिकाला. गॅस मोठाच ठेवायचा आहे. खाली लागलेला चीक पण आपण असं हाताने काढून घेऊ. तुम्ही याच्यामध्ये पापड खार किंवा पुड्या खार टाकायचा असेल तर थोडा टाकू शकता, त्याच्याने सांडगे अजून फुलाला मदत होते, चवीलाही छान लागतं. तुमच्याकडे अवेलेबल असल्यास किंवा तुम्हाला आवडत असल्यास नक्की टाका. आता चिकाला छान वाफ आली आहे. हे जसा जसा गार होतो तसा अजून घट्ट होतो तो. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण सर्व करून घेऊ. हा खाण्यासाठी एवढाच पातळ करायचा आहे आपल्याला. आणि सांडगे टाकायचे तर याच्यासाठी थोडा गार झाल्यावर जेव्हा घट्ट होतो तेव्हा आपल्याला सांडगे टाकायचे आहे. हा खाण्यासाठी आपला रेडी आहे चिक आता. त्याच्यावर तेल तुमच्या आवडीप्रमाणे तेल पण टाकू शकतात.
हा चीक पण अतिशय पौष्टिक असतो खायला आणि चवीला पण छान लागतो. आपण नक्की ट्राय करा. आता आपल्याला हे सांडग्यासाठी असं घट्ट चीक तयार आहे आपला. याच्यामध्ये आपण खाण्यासाठी जेव्हा आपण चीक करतो तेव्हा पापड खार टाकला नाही तरी चालतो, पण जेव्हा आपण सांडगे करणार असू तेव्हा आपल्याला थोडासा त्या पिठामध्ये पापडखार घालायचा आहे. पापडखार घातल्यामुळे आपले सांडगे छान फुलतात तळल्यावर. आता आपण याचे पाण्याचा हात लावून सांडगे टाकून घेऊ. इकडं मी एक पेपर घेतला आहे प्लास्टिकचा, त्याला तेल लावून घेतलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे असे सांडगे टाकू शकतात, पण खूप लहान पण नाही टाकायचे कारण ते वाळल्यावर आणि छोटे होतात. असे मीडियम आकाराचे सांडगे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. सांडगे वाळवणाचा एक उत्तम पर्याय आहे. कुरडया, पापड, सांडगे हे आपल्याला प्रत्येक सणावाराला लागतातच नैवेद्यासाठी. तळण, पुरणाचा स्वयंपाक असला, कुठला सणवार असला की आपल्याला लागतात. हे सांडगे अर्धे वाळल्यावर पण खायला खूप छान लागतात, उन्हामध्ये वाळल्यावर अर्धे. असे करून आपण पूर्ण सांडगे टाकून घेऊ. हे आपले बाजरीचे सांडगे आता वाळून छान तयार आहेत. आपण हे 2 दिवस वाळून घेतले चांगले कडक उन्हात. आता आपण हे तळून बघूया. आपण एक कढईत तेल तापायला ठेवलंय. तेल चांगलं तापू द्यायचंय. तेल चांगलं तापल्यावरच ते टाकल्यावर फुलतात त्याच्यामध्ये तेलात. कुठलाही सणवार असो आपल्याकडे तळण, कुरडया, पापड, सांडगे हे लागतातच. बाजरीच्या खारोड्या आपण सगळेच जण बघतो, पण अशा प्रकारे वेगळ्या पद्धतीने केलेले सांडगे तुम्ही जरूर ट्राय करा. हा बाजरीचा चीक खाण्यासाठी पौष्टिक, शक्तिवर्धक आणि बुद्धिवर्धक पण असतो.
एकदा तेल तापल्यानंतर असं बारीक गॅसवर ते छान फुलेपर्यंत तळू द्यायचे, म्हणजे आतपर्यंत कच्चे राहत नाही, आतमध्ये कच्चे राहत नाही. हे कोणी कोणी शेंगदाण्याबरोबर पण खातात, काही काही ठिकाणी हे शेंगदाण्याबरोबर पण खाल्लं जातं.